त्याचबरोबर या निमित्तानं मी संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना ज्या लोकांची बँक प्रकरणासंदर्भात अडवणूक होते त्यांनी सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संपतराव भिसे, कोरेगाव तालुक्याचे अध्यक्ष राजन येवले, पाटण तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट आत्माराम कांबळे सर यांच्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर कार्यकारिणी सदस्य म्हणून जिल्ह्याचे जे कामकाज पाहतायत ते जयवंत इंगळे कोरेगाव, मोहन खुडे जावली, अभिजित संकपाळ खंडाळा, त्याचबरोबर उत्तम भालेराव महाबळेश्वर आणि विजय विसे पाटण. त्याचबरोबर आमच्या समितीचे सातारा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून ज्यांनी पदभार नुकताच स्वीकारलेला आहे ते आमचे अशोकराव देवकांत सर यांच्याशी संपर्क साधावा आणि आपल्या अडीअडचणी, बँकेसंदर्भात येणारे अडचणी, त्याचबरोबर होत असलेली अडवणूक त्यांच्यासमोर मांडावी. ते समितीच्या माध्यमातून आपल्या समस्या प्र प्रशासनाला मांडून न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करतील असंही या निमित्ताने मी आश्वासन देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.